नमस्कार मंडळी, लक्ष्मी निवास ही मालिका सध्या रंजक वळणावर आहे. मालिकेच्या सध्याच्या ट्रॅकने प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधलं आहे. मालिकेत जान्हवी आणि जयंतसह भावना सिद्धूची जोडी प्रेक्षकांच्या मनात घर करून बसली आहे. सध्या मालिकेत लक्ष्मी आणि श्रीनिवासची मुले एकमेकांशी भांडत आहे, तर एकीकडे गाडे पाटलांच्या घरी भावनाला त्रास देण्यासाठी आजी कारस्थान करत आहे. त्याचबरोबर जयंत जान्हवीवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. दरम्यान झी मराठी वाहिनीने मालिकेचा नवीन प्रोमो समोर आणला. त्यात सिद्धू आणि भावना नवरात्री उत्सवात गेले आहे. सिद्धू व भावना एका ठिकाणी बसलेले असताना त्याचे मित्र त्याला बोलवायला येतात. यावर भावना सिद्धूला विचारते, कुठे चालला? सिद्धू उत्तर देतो, रात्रभर ज्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी घडतात, जसं की पोरे दारू पिऊन दंगा करतात, मुलींची छेडछाड करतात, आम्ही गस्त घालतो आणि त्या सर्व चुकीच्या गोष्टी थांबवतो. त्याचबरोबर रवीही त्या उत्सवाच्या ठिकाणी आलेला असल्याचं दिसतं. तो मनात म्हणतो, जसं राजाचा जीव पोपटात अडकलेला तसा भावनाचा सिद्धूमध्ये अडकलेला आहे. आता सिद्धूला पिक्चरमधून बाहेर काढलं पाहिजे. काही क्षणानंतर काही लोक सिद्धूला किडनॅप करताना दिसतात. प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळते की जयंत सचिनला सांगतो, वेंकीच अर्जुन आहे हे मला बऱ्याच काळानंतर कळलं. सचिन उत्तर देतो, अरे तुझ्यामुळेच अर्जुनचा आवाज गेला, तू त्याला बोरवेलच्या खड्ड्यात ढकललं होतं. हे ऐकून जयंत शांतच होतो आणि नेमकं काय बोलावं हे कळत नाही. नेमकं हे बोलणं जान्हवी ऐकते आणि तिच्या चेहऱ्याचा रंगच उडतो. तिने जे काही ऐकलं ते नेमकं काय आहे ही भीती तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसते आणि डोळ्यात अश्रू दिसतात. तर आता खरी उत्सुकता अशी आहे की जान्हवी कोणता निर्णय घेईल, सिद्धूच्या जीवाला धोका असलेला प्रसंग कळल्यावर भावना काय करेल हे पाहणं मालिकेत रंजक ठरणार आहे.